एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा बसस्थानकातील भंगार बसेस रद्द करून नवीन बसेस तात्काळ देण्यात यावे, एम आय एमची मागणी. एम एस मराठी न्यूज औसा प्रतिनिधी एम बी मणियार. औसा येथील जुन्या बसस्थानकाचे संचालन सुरू ठेवण्याबाबत व तसेच औसा बसस्थानकातील भंगार बसेस बंद करण्यात यावे यासाठी आगार व्यवस्थापक राप औसा यांना एम आय एम च्या वतीने निवेदन देण्यात आले. त्याचे सविस्तर वृत्त असे. औसा येथील जुन्या बसस्थानकाचे महत्त्व लक्षात घेऊन जुने बसस्थानक यथास्थित सुरू ठेवण्यात यावे. औसा हे सुमारे चाळीस हजार लोकसंख्या असलेले शहर आहे. यातील ऐंशी टक्केहून अधिक लोकसंख्या जुन्या बसस्थानकाच्या परिसरात वास्तव्य करते. हे बसस्थानक शहरातील मध्यवर्ती भागात असल्यामुळे येथील स्थानिक व्यवसाय, शाळा, शिकवणी वर्ग आणि दैनंदिन व्यवहार यांच्यावर त्याचा मोठा प्रभाव आहे. जुने बसस्थानक हे अनेक लहान व्यापाऱ्यांचे उपजीविकेचे मुख्य साधन आहे. या भागातील विक्रेते, छोटे दुकानदार, फळभाजीपाला विक्रेते आणि छोटे व्यवसाय त्यांच्या रोजीरोटीचे मोठ्या प्रमाणावर या स्थानकावर अवलंबून आहे. तरी जुन्या बसस्थानकाचे नियमित संचलन सुरू ठेवावे आणि नवीन बसस्थानकाचा प्रकल्प भविष्यातील वाढत्या लोकसंख्येच्या आवश्यकतेनुसार कार्यान्वित करावा व तसेच औसा बसस्थानकातील काही बसेस अत्यंत भंगार झालेल्या असून यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका होण्याची शक्यता. काही बसेसमधून हलतात तर काहींना एकही काच नाही. तसेच ग्रामीण भागात जाणाऱ्या बसेस जास्त आहेत. ग्रामीण भागात रस्ता लहान असतो व झाडे जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे सर्व भंगार पंधरा वर्ष जुने बसेसे जसे एम एच वीस बी एल शून्य चार एकोणनव्वद, शून्य तीन अडतीस, एम एच चौदा चौदा अडतीस अशा अनेक बसेस तात्काळ रद्द करण्यात यावेत अशी मागणी औसा येथील एम आय एम औसा प्रमुख सय्यद मुझफ्फर अली इनामदार यांनी औसा आगार व्यवस्थापक यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.